जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
दुसरं कोणाच्या मागे नाही चालायचं बरं का, तुकाराम महाराजांच्या मागे चालायचं बस. भगवान श्री परमात्मा उद्धवाला बोलले, न तथा प्रियतम आत्मयोनी न शंकरा. हे उद्धवा, मला तुझ्यापेक्षा आवडता दुसरा कोणीच नाही, तू मला खूप आवडतो असे म्हणतात बरं का. न तथा प्रियतम आत्मयोनीर, माझा पोरगा ब्रह्मदेव तो पण मला नाही तेवढा आवडत. आणि भोलेनाथ जे म्हणतात ना, करोडो वर्षे त्याने तपस्या केली देवाची, तो पण नाही मला तेवढा आवडत. भगवान बोलतात न शंकरा आत्मयोनीर, भोले आमचे ब्रह्मदेव पण नाही, ब्रह्मदेव काय म्हणतात, भोलेनाथ पण नाही आवडत बरं का. न संकर्षणो, ज्याने अंथरून होऊन माझी करोडो वर्षी सेवा केली, तो लक्ष्मी पण मला शेष अवतार तो पण नाही आवडत. न स्त्री, माझी श्रीमती पण नाही मला तेवढी आवडत बरं का. इतकंच नाही तर मी पण मला नाही तेवढं आवडत जेवढं मला तू आवडतो. उद्धवाला सांगतात भगवान. तेच उद्धव जेव्हा भगवान श्रीकृष्ण इकडे आले पंढरपुराला मग गोकुलाहून, तेव्हा त्यांच्याबरोबर मग आमचे उद्धवजी नामदेवाच्या रूपाने तिथे आले. नाही देवाला देवाला भक्ता वाचून राहावत न भक्ताला देवा वाचून राहावत, भक्त भक्त जनप्रिया बा साधू वीर ग्रस्त हृदयो. बरं का, भगवान म्हणतात या साधू लोकांनी माझा हृदय खेचून घेतलाय, त्यामुळं भक्त आहे भक्त जनप्रिय. मला भक्त आवडतात आणि भक्ताला मी आवडतो, असं आहे. तिथे पण त्याने काढली बरं का, बरीच वर्षे नामदेवरायांना जास्त आयुष्य दिलं होतं देवाने, भरपूर त्याने सेवा केली. तेच नामदेवराय परत देहूला आले तुकाराम महाराजांच्या रूपाने. बस. म्हणून मग असे कोणते श्लोक आहेत का की हे उद्धवा मला तू आवडतो असं बोलणारा दुसऱ्या कोणत्या भक्ताला बोलणारा श्लोक कुठे आहे का? नाही. म्हणून मला हे सांगायचं की जगामध्ये तुकाराम महाराजांच्या तोला मोलाचा, ज्ञानेश्वर महाराजांच्या तोला मोलाचा साधू नाही, साधू नाही कोणी. मग इतकी इतकी किमती वस्तू जर मराठी भाषिकांच्या वाट्याला आले तर आपण दुसऱ्याकडे कशाला भीक मागायची? तुकाराम महाराजांची दिंडी काढायची, मुसलमानांची नाही काढायची. आपण हिंदू आहोत ना, मग हिंदूंची दिंडी काढायची. हिंदू संत नाहीत का आपल्याजवळ? अभिमान न सांडी स्वजातीचा, इंद्रिय न कोंडी, भोगाते न तोंडी तोडी, अभिमान न सांडी स्वजातीचा, कुलधर्म चाळी विधिनिषेध पाळी, मग सुखे तुझ सरळी दिधली आहे. असा अर्थ आहे. विठ्ठल विठ्ठल.
तेव्हा ही जी स्त्री आहे ही फार महान आहे.